काल रात्री साधारणपणे सात ते साडेसातच्या दरम्यान पुण्यातील कोंढवा भागातील एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे आपण पाहतोय की काल जे काही डिलेवर बॉय जो होता त्याने एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये घुसून आतमध्ये अकराव्या माळावरती जाऊन त्या ठिकाणी एका महि बावीस वर्षीय महिलेवरती अत्याचार केल्याचा घटना आपल्याला पाहायला मिळाली रात्री तर त्यानिमित्तानं जे काही पुणे शहर असेल किंवा कोंडवा पोलीस असेल यांचे दहा पथकं रवान केलेले आहेत त्याला पकडण्यासाठी आत्तापर्यंत तो सापडलेला नाही अशी माहिती पोलिसांकडून मिळतीय विजय रणदिवे सुदर्शन मराठी पुणे कोंडवा पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहितेचे कलम चौसष्ट सत्त्याहत्तर प्रमाणे एफ आय आर नोंदवण्यात आलेली आहे यामध्ये काल सायंकाळी साडेसातच्या सुमारास कोंडव्यातील एका सोसायटीमध्ये निर्भया राहतात त्या ठिकाणी एक डिलिव्हरी बॉय येऊन आपलं बँकेचं एनव्हॉलप आलेलं आहे कृपया आपण हे रिसीव करा असं त्यांना बोलले आणि माझ्याकडं रिसीट घेण्यासाठी पेन नाही असे म्हटले त्यावरून निर्भया ह्या घरामध्ये पेन घ्यायला गेले असता त्यांनी लागलीच फ्लॅटचा दरवाजा बंद करून अत्याचार केल्याची घटना समोर आलेली आहे सर तो घरात घुसला त्यांनी तिच्या तोंडावर स्प्रे मारला अशी देखील माहिती आहे याबाबत आम्ही घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे घटनास्थळावरती आयकार फॉरेन्सिक एक्सपर्ट्स बोलवण्यात आले होते त्यांना बेशुद्ध करण्यासाठी स्प्रे किंवा इतर कुठलं काय वापर झाला याबाबत विश्लेषणांची आपल्याला ठोस माहिती मिळेल सर आरोपी तिच्याच मोबाईलमध्ये स्वतःचा सेल्फी काढला आणि काही मेसेजही लिहिला असं देखील समोर आले आम्ही निर्भयांचा मोबाईलची पाहणी केली असता त्यामध्ये एक फोटो आढळून आलेला आहे आणि त्यावरती मेसेजही मिळालेला आहे त्या अनुषंगाने आम्ही तां तांत्रिक विश्लेषणाच्याद्वारे अधिक तपास करत आहोत आरोपीच्या मोबाईलमध्ये पीडितच्या मोबाईलमध्ये फोटो आहे तर त्याची ओळख पटली का तो नेमका कोण आहे कुठल्या कंपनीचा आहे त्याचं नाव वगैरे समोर आलं आतापर्यंत त्या अनुषंगानं गुन्हे शाखेची आणि आमची परिमंडळाची जवळपास दहा पतके आरोपीच्या मागावरती आहेत लवकरच आम्ही आरोपीला अटक करण्यामध्ये यशस्वी होऊ सर घराचा दरवाजा बंद असतानाही आरोपी घरात कसा शिरला त्याने काही बहाणात केला होता का नेमकं काय झालं फ्लॅटचा बेल वाजून त्यानं आपलं येणवलं आलेलं आहे आणि मला याची पोच द्या मी पेन विसरलेलो आहे असा बहाना करून घरामध्ये प्रवेश केला त्या पिढीत होतं काही खोटा बहाना होता याबाबत आम्ही अधिक तपास करत आहोत